ही ब्लॅक कॉफी आहे. हो, मी ब्लॅक कॉफीचे फायदे काय आहेत, ती किती प्यायला पाहिजे, आपल्या आरोग्यासाठी कशी उपयोगाची आहे, हे सर्व मी एका माझ्या शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे. आज मी तुमच्यासमोर आले. आपल्या चॅनलचे 1000 subscriber पूर्ण झालेत काल. काल मला थोडंसं कामामुळं लाईव्ह यायला जमलं नाही. या गोष्टीच्या संदर्भात मी फक्त तुमचे आभार मानण्यासाठीच लाईव्ह आलेली आहे. 2 महिने होतील आता. उद्या आपल्या 21 तारखेला आपला चॅनल 2 महिन्याचं होईल, म्हणजे 2 महिने होतील या चॅनलला चालू करून. आणि तुम्ही जो सगळ्यांनी भरघोस प्रतिसाद दिला आहे, जे काही मला तुम्ही म्हणजे रिस्पॉन्स देताय, जे काही तुम्ही मला प्रोत्साहन देताय हा चॅनल ग्रो करण्यासाठी, त्याबद्दल मी तुमचे आभार मानावे तितकं खरंच कमी आहे. आणि जगात आजही चांगल्या गोष्टींना स्वीकारण्याची तयारी आहे, फक्त आपण ते दिलं पाहिजे. याची मला परत एकदा प्रचिती आलेली आहे. 1000 1200+ subscriber झालेत आपले, आज झालेत. हां, कालचा आपण 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केला आहे. चॅनल चालू कसं करायचं, चॅनलला subscriber कसे वाढवायचे, चॅनलला व्ह्यूज कसे वाढवायचे, हा कोणताही अभ्यास करत मी बसले नाही. फक्त मी यूट्यूब पॉलिसीचं, जे यूट्यूब पॉलिसी म्हणून येते, गुगलला तुम्ही जर सर्च केलं तर यूट्यूबची पॉलिसी किंवा यूट्यूब चॅनलमध्ये यूट्यूब पॉलिसीच्या अंतर्गत जो भाग येतो तो मी पहिल्यांदा वाचला, समजून घेतला की याचे क्रायटेरिया काय आहेत, की व्ह्यूज किती पाहिजेत, त्याच्यानंतर subscriber किती पाहिजेत, ते कसे मिळवता येतात. सगळ्यात जास्त subscriber मिळवणं हे आपण कधी करू शकतो, तर जेव्हा आपण जास्तीत जास्त लाईव्ह करतो ना, तेव्हा आपल्याला subscriber जास्त मिळण्याची शक्यता असते. व्ह्यूज पण लाईव्ह जास्त देतं आणि subscriber पण जास्त देतं. वॉच टाईम हा हाफ मॉनिटायझेशनसाठी 3000 मिनिटांचा व्हिडिओचा वॉच टाईम आहे. मग हा वॉच टाईम मिळवणं एवढं सोपं आहे का? हो आहे. मग ते कोणत्या माध्यमातून, तर लाईव्हच्या माध्यमातून. म्हणून आपण लाईव्हला काहीही दाखवत बसण्यापेक्षा एक आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगेल मी तुम्हाला की स्पेसिफिक रेसिपी, ग्रामीण भाग, दारिद्र्य ह्या गोष्टींना आता लोक पण कंटाळले. तेच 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 मारा व्हायला लागला लोकांवरती, तर त्याला लोक कंटाळले. आता लोकांना म्हणजे अवास्तव नको आहे, जे वास्तव आहे अपेक्षित, की फक्त ग्रामीण भागाला फोकस करून चालणार नाही, फक्त दारिद्र्याला फोकस करून चालणार नाही, तर सगळं म्हणजे जे काही ओरिजिनल आहे ते मागतंय मागतंय हे जग. आणि म्हणजे जर चांगलं देण्याचा प्रयत्न केला तर समाजाला पण ते हवं आहे. आणि हो, बरोबर है. ऐसे मेरे बहुत से भाई यहाँ पे है जो मुझे मराठी नहीं होते हुए भी सपोर्ट कर रहे हैं, उनका भी धन्यवाद देना चाहूँगी मैं. हाँ, कुछ जो मेरे वीडियो है उस पे है. हाँ, काही व्हिडिओवरती सब टायटल वगैरे असतं, पण काही खूप असे व्हिडिओ आहेत, खूप असे म्हणजे लोक आहेत की जे मराठी नसूनसुद्धा खूप चांगला सपोर्ट करतात. आणि खूप वेगळ्या वेगळ्या राज्यातले आहेत ते. काही मित्रमैत्रिणी असे झालेले आहेत की ते वेगळ्या वेगळ्या राज्यातले आहेत. त्यांचा पण तोच प्रॉब्लेम असतो की जी मेरा चॅनल monitise नहीं होना रहा है, सब्सक्राइब नहीं बढ़ रहा है, ऐसा भी है. हाँ, बिल्कुल बिल्कुल. मुझे जो सपोर्ट करने वाले हैं वो बाहर राज्यों से भी है और मुझे इसका गर्व है कि हम सब भारतीय एक है, यही हम जता रहे हैं और यही आगे बढ़ना चाहिए. बराबर बराबर. Thank you, आपका बहुत बहुत धन्यवाद. हाँ, वो मेरे कुछ जो subscriber है उनका कहना है की हम म्हणजे आम्ही मराठी नसूनही तुम्हाला सपोर्ट करतोय आणि खरंच ते करतायत. आपली लोक आपल्याला सपोर्ट करतील की नाही याची गॅरंटी नसते, पण जो माझा subscriber वर्ग झाला आहे यामधून मी खरंच ही गोष्ट शिकण्यासारखी आहे की आपण सगळे भारतीय एक आहोत असं आपण जे म्हणतो ना, त्याची प्रचिती मला येते की पश्चिम बंगालपासून उत्तराखंड असो, उत्तर प्रदेश असो, खूप साऱ्या राज्यांमधून मला म्हणजे सबस्क्राईब केलं गेलेलं आहे. हां, योगासना, ओके ओके, अच्छा आहे, अच्छा आहे. हां, ठीक आहे. हां, योगासना म्हणजे जे आपण देतोय ते भाषा कळाली नाही, मैं जो बोल रही हूँ वो आपको नहीं भी समझ में आ रहा है तो भी मुझे लोग रिस्पॉन्स दे रहे हैं, उसका कारण यही है, आखिर हम सब भारतीय एक है. हाँ, यही तो हमें आगे बढ़ाना है, यही तो हमें जताना है. बिलकुल बिलकुल. मुझे भी मलाही काही लोकांची भाषा समजत नाही, पण त्यांचे व्हिडिओज, त्यांचे ब्लॉग अत्यंत उपयुक्त असतात. ते आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला तर नक्की समजतात. आणि मी परत एकदा तुम्हाला धन्यवाद देईल. 1000 subscriber म्हणजे पूर्ण सहज झालेले आहेत. आता माझं टार्गेट 100% व्ह्यूजचं आहे. आज मी लाईव्ह येऊन तुम्हाला सर्वांना ज्यांनी मला सपोर्ट केला आहे, अर्थात त्या सर्वांचं सहकार्य आहे. माझे एफर्ट्स अर्धी गोष्ट आहे, पण तुमचं सगळ्यांचं योगदान म्हणजे आपका जो सबका सपोर्ट है वो मेरे लिए बहुत है. आप चाहे मराठी हो, आप चाहे हिंदी हो, कोई फर्क नहीं पड़ता. बस हम सब भारतीय हैं, यही हम जताने की और एक रहने की कोशिश करेंगे. आणि मी परत एकदा खूप खूप धन्यवाद देते तुम्हाला सगळ्यांना. ज्यांना मराठीमध्ये नवीन चॅनल सुरू करायचे त्यांच्यासाठी पण संधी आहे. तुम्हाला चॅनल चालू करण्यासाठी फक्त थोडीशी माहिती शिकायची आहे. तुम्ही यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ उपलब्ध आहेत की नवीन चॅनल चालू कसं करायचं. ते चॅनल पाहून तुम्ही एक माहिती लिहून घेऊ शकता की तुम्ही ते नवीन चॅनल कसं चालू करू शकता. चॅनल ग्रो करणं ही दुसरी म्हणजे हे आहे, त्याची पायरी आहे. चॅनल ग्रो करण्यासाठी कोणाचेही व्हिडिओ बघून अजिबात वेळ वाया घालू नका. आपण जेवढे चॅनल इतरांची माहिती बघायला जातो ना, तेवढं कदाचित मिसगाईड होण्याची शक्यता आहे. म्हणजे काही लोक आपल्याला चुकीचीही माहिती देतात. त्यांच्या व्हिडिओला व्ह्यू मिळावेत म्हणून आपल्याला चुकीची माहिती मिळण्याची शक्यता असते. मग आपण काय करायचे? आपण यूट्यूबची पॉलिसी, कदाचित जर तुमच्याकडे प्रिंटर असेल तर तुम्ही त्याची प्रिंट काढा आणि हे चेक करा की यूट्यूबला काय अपेक्षित आहे. तुम्हाला माहिती आहे, जे लोक AIवर व्हिडिओ बनवत होते त्यांचं आता जवळजवळ म्हणजे बाजार बंद केला यूट्यूबने. आणि यूट्यूबवरती काय होत होतं की स्वतःच्या व्ह्यूज मिळवण्यासाठी काहीही चुकीची माहिती किंवा एक लांबलचक व्हिडिओ टाकला जायचा. क्या आपको पता है, असं करत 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 तेच वाक्य रिपीटिव्ह रिपीटिव्ह सांगून सांगून तो व्हिडिओ 7-8 मिनिटाचा लांब व्हायचा. म्हणजे यूट्यूबचा उद्देश हा लोकांना वेड्यात काढणं नाही आहे. यूट्यूब हा खूप छान प्लॅटफॉर्म आहे. आता तुम्ही आधीच्या काळात बघा, तुम्हाला यूट्यूबर बनायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरून तुमचं स्किल दाखवू शकता. आपके पास जो है वो आपको आप ऐसा ही ऑनलाइन भी दिखा सकते हो, लेकिन पहले ऐसा नहीं था. आधी कसं होतं, आधी जर तुम्ही एखाद्या डायरेक्टरकडे गेले, एखाद्या पिक्चरमध्ये गेले तरच तुम्ही यूट्यूबर बनू शकत होते. अशी परिस्थिती आता आहे का? नाही. आता खूप छान झालंय. यूट्यूबनेही आपल्यासाठी चांगलं केलंय. आपणही यूट्यूबवर चांगलंच काम करायला हवं. आणि परत एकदा मी सांगेल, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण यापैकी फूड म्हणजे जेवण, नाश्ता याचे पदार्थ काय असू शकतात, याच्या रेसिपीज, काही असे पदार्थ आहेत की जे खूप लोकांना माहीत नाही आहेत, त्याच्या रेसिपीज कशा असू शकतात. आरोग्यामध्ये सकाळी उठल्यापासून व्यायामापर्यंत आणि सगळ्या गोष्टी म्हणजे अभ्यास असेल, व्यायाम असेल, जे काही आपण दैनंदिन जीवनामध्ये करत असतो, जे लोकांना उपयोगी आहे. मी आज हे काम केलं, मी आज पाणी भरलं, काहीच अर्थ नाही आहे या गोष्टीला. पण मी जर त्यातून काही वेगळं केलं असेल, मी जर रेन हार्वेस्टिंग केलं असेल की पाऊस पडतोय आणि त्याचं पाणी जर मी स्टोअर करायचा प्रयत्न केला, बोरला रिफिल करायचा प्रयत्न केला, तर हे मी यूट्यूबच्या माध्यमातून लोकांना दाखवायला पाहिजे. म्हणजे लोकही कसं काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतात. आणि यूट्यूबचा उद्देश जर चांगला आहे, आपल्याला एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध होतोय, आपलं टॅलेंट जगाला आपण दाखवू शकत असू, आपल्याकडे तो कॉन्फिडन्स असेल तर आपण ते दाखवायलाच हवं. याच्यासाठी मी परत एकदा तुमचे आभार मानेल आणि आपल्याच चॅनलचा विषय मी परत एकदा तुम्हाला सांगितला आहे. मुझे आशा है कि हाँ, आपको भी मैं रिप्लाई दूंगी. आपने जो मुझे सपोर्ट किया है, मैं उसके लिए आपका धन्यवाद देना चाहती हूँ. बस आप ऐसे ही सपोर्ट करते रहना. हां, मी पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद देते आणि आजचा लाईव्ह संपवते. आता लवकरच आपल्याला व्ह्यूज आणि व्हिडिओचे व्ह्यूज वाढवायचे आणि पुढच्या सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे. 1000 subscriber झाल्यानंतर काय मिळतं? हो, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. 1000 subscriber झाल्यानंतर यूट्यूबचं बटन येतं असं म्हणतात, मला माहीत नाही आहे, मी तेवढा डीपमध्ये अभ्यास केलेला नाही आहे. मी फक्त मी फक्त जो अभ्यास म्हणजे यूट्यूबबद्दल केला आहे की यूट्यूबला अपेक्षा काय आहे, चॅनल monitise व्हायचं आहे, अपेक्षा काय आहे, 500 subscriber नंतर चॅनल monitise होतो असंही काही जण म्हणतात, 1000 subscriber नंतर चॅनल monitise होतो असंही काही लोक सांगतात. त्यानंतर 3000 व्हिडिओ व्ह्यू आणि 3 लाख म्हणजे 3 M short view लागतात असंही काही लोक सांगतात. आणि हे सगळं यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये दिलेलं आहे, तेवढाच अभ्यास मी केलेला आहे, त्याच वेने मी काम करत आहे. बाकी कोण काय व्हिडिओ दाखवतं यामध्ये वेळ वाया न घालवता मी काय करू शकते एवढंच मी बघते की मला काय देता येईल लोकांना, एवढंच मी विचार करते. हां, ओके, हां, करेंगे करेंगे, ओके ओके, चला धन्यवाद. काळजी घ्या सगळ्यांनी, पाऊस खूप पडतोय सगळीकडे. ओके, धन्यवाद.